मुळगांव वारकरी संस्थेचो कालचो मुक्काम जिजा क्लब हाऊस म्हैसाळ हांगासर आसलो. आज सकाळ आसा, पावसाची रिमझीम चालू आसा आनी आतां रोखडीच आमची मुळगांव वारकरी संस्थेची फुडलो प्रवासाक आमी सुरवात करतले. आयचो प्रवास हो म्हैसाळ, तासगांव फाटा आनी भोसे हांगासर आसतलो. राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझे नाव कालू ताटे. हांव बिचोले रावपी आनी आज मुळगांव वारीच्यान हांव पंढरपुरा वचपाक प्रयाण केल्लें आसा. आज वारीचो णववो दीस आसा आनी ह्या वारयेन म्हाका हो मोठो मान दिल्लो आसा दंडाधिकाऱ्याचो. तेच्या फुडें कोणूच वयचो ना, तो वारी घेवन फुडें वयतलो. हो मान म्हाका दिल्लो आसा म्हणून हांव खोशी आसा खूब आनी उमेदीन चलता.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हांगासर एक ल्हानशी माऊली आमकां मेळ्ळ्या. माऊली, नाव कितें तुमचें? नाव सांग मोठ्या ना. अनिरुद्ध. गांव कुठला? चला, रामकृष्ण हरी. येताय पंढरपूरला?
रामकृष्ण. माझे नाव गोविंद गांवकर. हांव आतुलेचो. गेली 4 वर्सां जाली हांव हे वारीक येता. ही मुळगांवची आमची वारकरी संस्था. तेन्ना आमी आत फाटले एका हे वारीक आमचे 280 सुमार लोक आसा. ही सगळ्यात पयली वारी आनी तशीच सगळ्यात जास्त लोक आसल्या कारणान ही खूब फेमसूय आसा आनी आतां वारयो बी खूब जाल्ल्यो आसा. पूण हे वारयेक जेन्ना चलता तेन्ना इतकी मजा येता, खूब लोक आसता, कितको थकाव जावं कितें जावं आमी दनपारचे वताचे चलता, पूण कसलोच कितें प्रॉब्लम जायना आनी सगळ्यांचें सहकार्य बरें आसता. रामकृष्ण हरी.
मी वास्कोवरनं आलो आहे आणि वारीसाठी यायचा हेतू कारण की वारी जशी जवळ येते तसं जीवाला एक चुळमुळ लागते की कधी वारीला जाईन, कधी विठ्ठलाचं दर्शन घेईन. पण आपल्या रोजच्या व्यवसायात आणि जगात काय होतं ते ही संधी अशी इझिली सगळ्यांना मिळत नाही. आणि माझ्या केसमध्ये काय झालं is यावर्षी यायला थोडासा वेळ झाला. कामामुळे सुट्टी न मिळाल्यामुळे मी वारीसाठी एक 4 दिवस नंतर पोहोचलो. वारी गोव्याहून 23 तारखेला निघाली आणि मी आता 28 तारखेला पोचलो. पण ही अशी संधी आहे जी सुखात बसू देत नाही घरी. मला जायचंच होतं आणि दररोज असा दिवस म्हणजे क्षण येत होता की कधी जाईन, कधी जाईन, कधी जाईन आणि अखेर मी पोचलो. आणि आता मला असं वाटतं की मी खरंच एकदम सुखरूप, एकदम मजेत आहे. म्हणून वारी. धन्यवाद.
मुळगाव वारकरी संस्था जी आमी पायी वारी करता ताच्या फुडें चलता आसतना ह्यो कांय माऊली आमकां हांगासर मेळ्ळ्यो. आमी तेंच्या कडसून जाणून घेवया तेंची प्रतिक्रिया. माऊली, तुम्ही कधी पंढरपूरला गेलात?
गेलतो की माघवारी.
माघवारीला जातात?
होय.
कसं वाटतं पंढरपूरला जाताना?
भारी वाटतंय.
अच्छा, गाव कुठलं आहे तुमचं?
आमचं बोलवाड.
बोलवाड. अच्छा माऊली, तुम्ही काय सांगू शकाल?
आमचं मौरा आहे गाव.
हां.
मौरा वरणा.
हां.
त्यांनी आले तिकडे 8 दिवस झालं.
हां.
मग त्यांना वारी जात्याला पाणी घालत्याला ते आवडलंय चांगलं.
सुख माझे विषय मागी माऊली, दिनाची सावली पाहिले मी डोळे भरून.
पंढरीच्या वाटे भक्तांची माऊली, दिनाची सावली पाहिले मी डोळे भरून.
पंढरीच्या वाटे भक्ताची माऊली, दिनाची सावली पाहिले मी डोळे भरून.
माय बाप बंधू केला उद्धार,
माय बाप बंधू केला से उद्धार,
माय बाप बंधू केला.
रामकृष्ण हरी. मुळगाव वारकरी संस्थेचो आयज नवो दीस आनी आज आमच्या बरोबर आसात ज्यो GMCच्यो कर्मचारी जावन आसात आनी ह्या सेवे खातीर वैद्यकीय सेवा आमकां पुरयतात अश्योच माऊली आमच्या मदीं आसात. ह्या माऊलींक आमी विचारुया की तांची प्रतिक्रिया कितें.
रामकृष्ण हरी. जे आमी वारीक चलोन येता, जे आमचे कडेन कितें जाता, आमकां जे मेडिसीन दिल्लें आसा, कित्याक लागून कितें घेवप कितें तें ते प्रमाणे आमी आमचे वारकऱ्यांक दिता. पूण अशें आसा की कोणाक पांयांक, कोणाक खबर ना, कोणाक पांयांक फोड येयल्ले आसता, कोणाक BP हें जाल्ली आसता, कोणाक शुगर हें आसता, ते प्रमाणे आमी दिता. पूण सगळे इक्वल आसा. रामकृष्ण हरी.
आज आमच्या मदीं पेडणेकर डॉक्टर हे वारी बरोबर पायी वारी करतात, तांचो अनुभव आमी आयकुया.
हांव डॉक्टर रितेश पेडणेकर. ही म्हाजी पयली वारी आनी हांव as a doctor medical staff हांगा येयल्ले आहे आनी सगळ्यां वांगडा सेवा केली, सगळ्यांक ट्रिटमेंट दिले. लोकांक कोणाक कोणाक दुसरे दुयेंसां आसता, प्रेशर आसता, डायबिटीज आसता, लोकांक पांय दुखता, मदीं कोणाक फाटीन दुखता, सगल्यांक ट्रिटमेंट दिवन सगल्यांक चलपाचें चलोंक हेल्प केली, तांकां बरी ट्रिटमेंट दिली. आनी वारीक चलतना सगल्यांनी हळू हळू चलोंक जाय, मदीं मदीं स्टॉप घेवपाचें, मागीर वाटेक भायलें कांय खावपाचें ना. आमी कितें वाटेक नॉर्मल दनपारां च्याव दिता, मागीर दनपारां जेवण दिता, रातचें जेवण दिता, ते सगळे वांगडा करता तेच जेवंक जाय ना, तेजे लायक परिणाम जावं शकता. भायलें कांय खाल्लें तर लूज मोशन जाता, कोणाक पोटान दुखता, तेज्या खातीर आमी करता तें खावपाचें बरें पडटा. कंटिन्युअस चलता तेन्ना लोकांनी उदीक, ORS सगळे वांगडा घेवन मदीं मदीं पियत रावपाचें आनी वाटेक कोणाक धांप मारता, कोणाक छातयेन दुखता तर वांगडाच इमिडिएट लोकांक इन्फॉर्म करपाचें कोण कमिटीन आहा ते. आनी आमचे सगळे मेडिकल सुविधाय आहे, लोक तांकां वाटेक खंय हॉस्पिटलान BP सगळें चॅक करून आमी तांकां ट्रिटमेंट दिवं शकता.
माझे नाव अमिता गणेश शिरोडकर. हांव GMC staff. म्हाजी ही दुसरी वारी. म्हाका खूब अनुभव येयल्लो आसा ह्या दोन वारीन की देवान इतलें बरें केल्लें आसा की फुडें अशीच वारी करपाक म्हाका देवान आयुश्य दिल्यार पुरो, हीच म्हाजी प्रार्थना.
म्हाजें नांव वैशाली विठू गवळी आसा. हांव जे फर्स्ट टायम वारीक येयला, तितून म्हाका खूब बरें दिसलां. अशें खूब लोकांनी म्हाका बरें दिसलें आनी हांव अशें म्हाज्या हितून कोणाची सेवा करपाक तयार आसा. देव बरें करूं.